सुनेत्राताई जोमात, सुप्रियाताई कोमात, कोण आला रे कोण आला, बारामतीचा दादा आला. ब्रेकिंग न्यूज, बारामतीत सुप्रिया सुळेंना मोठा धक्का, नणंदेसमोर भावजयच भारी, बारामतीत फिकी पडली तुतारी. Wait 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 या आणि अशा बातम्या किंवा घोषणा जर तुम्हाला चार जूनला बघायला किंवा ऐकायला मिळाल्या तर बिलकुल आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण आजचा नंबर गेम जो आम्ही तुमच्या समोर आणलाय त्यातून तरी असं दिसतंय की बारामतीची हाय व्होल्टेज लढाई जिंकणं सुप्रियाताईंसाठी सोपं नाही. बारामती लोकसभेतलं सध्याचं वातावरण हे महायुतीच्या उमेदवाराला अर्थात शरद पवारांच्या सुनेला, सुप्रिया सुळेंच्या भावजाईला आणि अजित पवार यांच्या बायकोला म्हणजेच sunetra pawar यांच्यासाठी पोषक आहे असं आकडे सांगतायत. अर्थात त्यामागे एक दोन नाही तर खूप सारे फॅक्टर आहेत. दोन पक्ष फुटणं, अजित पवारांनी भाजपला पाठिंबा देणं, जानकरांनी महायुतीत जाणं, शिवतारेंनी माघार घेणं, राज ठाकरेंनीही मोदींना बिनशर्त पाठिंबा देणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या लोकसभांमध्ये टप्प्याटप्प्यानं सुप्रिया सुळेंचं लीड कमी कमी होत जाणं, अशा वेगवेगळ्या गोष्टींमधून एक अंदाज बांधला जातोय ज्यातून असं दिसतं की बारामतीत sunetra pawar जिंकण्याची शक्यता काहीशी जास्त आहे. चला तर मग थेट सुरुवात करूया हा सगळा नंबर गेम समजून घ्यायला. नेमका बारामतीचा निकाल sunetra pawar यांच्या बाजूने जाईल असं आम्ही का म्हणतोय त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही पाहताय the politics. Number गेमच्या आणखी एका खास एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सुरुवात करूया सुप्रिया सुळेंच्या कमी झालेल्या लीडच्या लॉजिकने. बारामतीत सुप्रियाताईंचं लीड कमी कमी होत गेलेलं आहे. हा घसरणारा आलेख खूप काही बोलून जाणार आहे, तो कसा ते सगळ्यात आधी समजून घेऊ. दोन हजार नऊ साली सुप्रिया सुळेंना सहा लाख नऊ हजारापेक्षा जास्त मतं मिळाली, तेव्हा त्यांचं लीड हे जवळपास तीन लाख छत्तीस हजारापेक्षा जास्त होतं. पण नंतर हे लीड कमी कमी होत गेलंय. दोन हजार चौदा मध्ये तर सुप्रिया सुळेंची मतही घटली होती, तेव्हा त्यांचं लीड तर फक्त सत्तर हजाराच्या आसपास होतं. जानकरांनी तेव्हाही तगडी फाईट सुप्रियाताईंना दिली होती. शिवाय दोन हजार एकोणीस मध्ये तर सुप्रिया सुळेंनी सहा लाख शहाऐंशी हजारापेक्षा जास्त मतं घेतली, पण तरीही त्यांचं लीड हे एक लाख पंचावन्न हजार सातशे चौऱ्याहत्तर इतकं होतं, जे की फार ग्रेट नाहीये. महत्वाचं म्हणजे तेव्हा अजितदादांनी सुप्रिया सुळेंसाठी जोरदार प्रचार केला होता, तेव्हा दादाताईंच्या सोबत होते, पण आता दादाताईंच्या सोबत नाही. याचा फटका सुप्रियाताईंना बसेलच अशी शक्यता अनेक जाणकार व्यक्त करतायत. पण हा फटका नेमका कमी असणार की जास्त यावरून तर्कवितर्कांना उधाण आलंय. हा, पण फटका बसेल हे नक्की असं जाणकार सांगतायत, हे विशेष. आता दुसरं लॉजिक समजून घेऊ, नेमके बारामतीत कुणाचे किती आमदार आहेत. बारामती लोकसभेत मोडणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी कुठे कुठे कोण कोण आमदार आहेत हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. आता त्यात भाजपचे दोन, एन सी पीचे दोन आणि काँग्रेसचे दोन उमेदवार आहेत. राष्ट्रवादीचे दोन्ही आमदार हे अजित पवारांसोबत आहेत, त्यामुळे महायुतीचं पारडं इथं जड आहे.
महायुती चार आणि मविआ दोन असं चित्र इथे दिसतं. यातून पुन्हा असं दिसतं की नंबर्समध्ये तरी बारामतीत सुप्रिया सुळे मागे आहेत आणि sunetra pawar पुढे आहेत. आता तिसरं लॉजिक पाहूया, जे असं सांगतं की सुप्रिया सुळेंसाठी बारामतीची यंदाची लोकसभा निवडणूक फार फार कठीण असणार आहे. त्यासाठी मागच्या तीन लोकसभा निवडणुकांमधला प्रत्येक पक्षाच्या वोट शेअरवर आधी नजर टाकूया. आता हा जो डेटा तुम्ही बघताय त्यात असं दिसतं की बारामती लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेसनं निर्विवाद वर्चस्व राखलेलं आहे. पण आता राष्ट्रवादीचेच दोन भाग झालेत, त्यामुळे या वर्चस्वाचेही भाग होतील. दोन हजार नऊ मध्ये सहासष्ट पॉईंट चार टक्के, दोन हजार चौदा मध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ टक्के आणि दोन हजार एकोणीस मध्ये बावन्न पॉईंट नऊ टक्के अशी मतं राष्ट्रवादीला मिळालेली आहेत. पण दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने इथे घेतलेली मतं ही थोडी थोडकी नाही तर तब्बल चाळीस टक्के होती. ही खरी सुप्रिया सुळेंचं टेन्शन वाढवणारी गोष्ट आहे. भलेही दोन हजार चौदा आणि नऊच्या लोकसभेत भाजपची बारामती लोकसभा मतदारसंघात फारशी ताकद नसेल, पण आता भाजपची ताकद अजितदादांसोबत आहे, शिंदेच्या शिवसेनेची ताकद अजितदादांसोबत आहे, तर दुसरीकडे शिवतारेंचीही ताकद अजित पवारांसोबत आहे. दोन हजार चौदाला जानकरांच्या रासपने तब्बल बेचाळीस पॉईंट चार टक्के मतं काढली होती. आता जानकरही महायुतीसोबतच आहेत, त्यामुळे दोन तुकडे झालेल्या राष्ट्रवादीची मतं अर्धी अर्धी जरी केली तरी भाजपची ताकद आणि अर्ध्या झालेल्या राष्ट्रवादीच्या मतांच्या ताकदीतून एक असं लॉजिक लावलं जातं की महायुतीसाठी पर्यायानं सुनेत्रा पवारांसाठी बारामती जास्त फेवरेबल आहे असं डेटा सांगतो. आता काहींना असंही वाटू शकतं की असं काही नाही, सुप्रियाताई सुनेत्रा पवारांना टफ फाईट देतील, जिंकूनही येतील वगैरे वगैरे. ओके, मान्य, Supriya Sule टफ फाईट कदाचित देतीलही, पण मग त्याआधी आता चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर समजून घ्यावा लागेल. आता हा फॅक्टर काय, तर बारामती लोकसभेच्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी किती मतदारसंघ सुप्रिया सुळेंसाठी फेवरेबल आहेत आणि किती मतदारसंघ सुनेत्रा पवारांसाठी फेवरेबल आहेत हे आता समजून घ्यावं लागेल. बारामतीत दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. आता जर विधानसभा मतदारसंघांप्रमाणे वोट शेअर बघितलं तर सुप्रिया सुळेंचं टेन्शन वाढवणारा डेटा आपल्यासमोर येतो. तो कसा ते बघूया. दौंडमध्ये सुप्रिया सुळेंना दोन हजार नऊ साली एकसष्ट टक्के मतं मिळाली होती, तर भाजपला पंचवीस पॉईंट त्रेसष्ट टक्के. दोन हजार चौदाला सुप्रिया सुळेंपेक्षा रासपला अर्थात जानकरांना दौंडमधून जास्त मतं मिळाली होती. अडतीस टक्के राष्ट्रवादी आणि जवळपास पंचावन्न टक्के रासप अशी ही आकडेवारी दिसते. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला भाजपला राष्ट्रवादीपेक्षा जास्त मतं मिळाली होती असंही दिसतं. त्यामुळे दौंडमधून सुप्रिया सुळेंना फेवरेबल वातावरण नाही असं दिसतं. म्हणजेच काय, तर दौंडमध्ये महायुतीची ताकद दिसते. दौंड महायुतीच्या बाजूने झुकणार असं सध्याच्या पॉलिटिकल सिनारिओवरून तरी दिसतंय.
आता इंदापूरचं बघा. इंदापुरात राष्ट्रवादीने मागच्या तीन लोकसभेत पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त वोट शेअर काढलाय, पण इथे असलेले आमदार हे अजित पवार गटात आहेत. शिवाय हर्षवर्धन पाटील हेही आता भाजपसोबत आहेत. असं असलं तरी हा मतदारसंघ महायुतीसाठी अवघड मानला जातो. दत्ता भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांचा गड असूनही इंदापूर कोणत्या राष्ट्रवादीला मतदान करतो यावरही अनेक गोष्टी अवलंबून आहेत. आता बारामतीचा डेटा पाहूयात. बारामतीत निर्विवाद पवारांची ताकद दिसते. इथली लोक नेहमीच पवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. दोन हजार नऊ पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत मतदानाची टक्केवारी बघा, तुम्हाला इथे फर्स्ट क्लास मार्क राष्ट्रवादी काँग्रेसने काढल्याचं दिसेल. दोन हजार चौदा मध्ये जानकरांनी जवळपास पंचवीस टक्के मतं बारामतीतून काढली होती. ही वाखाणण्यासारखी गोष्ट असली तरी ही मतं पुरेशी नव्हती. पण दोन हजार एकोणीसचा डेटा बघा, इथं भाजपने एकोणीस टक्के मतं काढल्याचंही दिसतं. जेव्हा संपूर्ण महायुती एकत्र येऊन शरद पवारांच्या मुलीविरोधात उभी ठाकते तेव्हा पेपर सोपा नसणार हेही उघडच आहे. कारण राष्ट्रवादी पक्षातून फूट, भाजपचं दहा टक्केपर्यंतचं वोट शेअर, जानकरांची सोबत, असं सगळं पाहिलं तर बारामती ही अजित पवारांसाठी जास्त फेवरेबल दिसते. कारण बारामती विधानसभेतून अजित पवारांनी काढलेलं जे लीड आहे ते ऑलमोस्ट ऐंशी हजार ते एक लाखापेक्षा जास्त असल्याचं सातत्याने पाहायला मिळालंय. आता वळूया शिवतारेंची ओळख सांगणाऱ्या पुरंदर मतदारसंघात. दोन हजार नऊ साली पुरंदरमध्ये सुप्रिया सुळेंना सत्तावन्न टक्के मतं मिळाली. दोन हजार चौदा मध्ये चव्वेचाळीस तर दोन हजार एकोणीस मध्ये पन्नास टक्के मतं मिळाली. पण जर नंबर दोनच्या उमेदवाराचा विचार केला आणि त्यांची मतं पाहिली तर असं दिसतं की इथंही सुप्रिया सुळेंचं टेन्शन वाढणार आहे. कारण भाजपने दोन हजार नऊला जिथे पुरंदरमध्ये तेहतीस टक्के मतं घेतली होती तिथे दोन हजार एकोणीसला त्यांनी पंचेचाळीस पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत मजल मारली होती. तर दोन हजार चौदाला जानकरांनी सुप्रिया सुळेंना पुरंदरमधून पिछाडीवर टाकलं होतं, तेही तब्बल चार टक्क्यांच्या फरकाने. भाजप प्लस अर्धी शिवसेना प्लस अर्धी राष्ट्रवादी अशी महायुतीची ताकद सध्या पुरंदरमध्ये दिसते, ज्याचा फटका सुप्रिया सुळेंना बसू शकतो असा अंदाज या डेटावरनं वर्तवला जातोय. आता वळूया भोर तालुक्यात. भोरमध्ये राजकारण इंटरेस्टिंग झालंय. शरद पवार आणि sunetra pawar यांनी अनंत थोपटे आणि संग्राम थोपटे यांची भेट घेतलेली आहे. ही भेट कोणाच्या पारड्यात मतं टाकणार यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. जसं बारामती तालुक्यात फिफ्टी फिफ्टी सिच्युएशन आहे तशी भोरमध्येही आहे असं दिसतंय. आता हा डेटा बघा, जिथे राष्ट्रवादीला लोकसभेत मतं मिळतात तिथे विधानसभा निवडणुकीत काँग्रेस भोरमध्ये बाजी मारते. त्यामुळे ही सेटलमेंट याआधीच निवडणुकांमध्ये दिसली. मतदारांनीही तशी साथ दिल्याचं दिसतंय. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस पर्यंत पाहिलं तर मतांची टक्केवारी घसरली असं राष्ट्रवादीच्या आकड्यांमध्ये तरी दिसतंय. पण विधानसभेत काँग्रेस बाजी मारत आली असं दिसतं. पण मतांचं जे अंतर आहे ते फार नाही, त्यामुळे भोरमध्ये टफ फाईट दिसण्याची शक्यता आहे.
आता खडकवासल्यात पाहिलं तर इथे तर स्पष्टपणे सुप्रिया सुळेंचा वोट शेअर कमी कमी होत गेल्याचं दिसतंय. दोन हजार नऊला खडकवासल्यामधील जवळपास साठ टक्के लोकांनी सुप्रिया सुळेंना मतदान केलं, तर नंतर दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये हे मतदान अनुक्रमे पस्तीस पॉईंट एकोणनव्वद टक्के आणि चौतीस पॉईंट आठ टक्के इतकं घटल्याचं डेटा सांगतोय. तर दुसरीकडे भाजपचं मतदान कमालीचं वाढलंय. जिथे दोन हजार नऊ मध्ये भाजपला तीस पॉईंट एकोणऐंशी टक्के मतं होती, ती दहा वर्षात एकसष्ट टक्क्यापर्यंत गेल्याची लोकसभा निवडणुकीत दिसतं. दोन हजार नऊ मध्ये इथे मनसेचीही ताकद रमेश वांजळे यांच्या रूपाने होती. अर्थात पंधरा वर्षानंतर आता विचार करायचा झाला तर खडकवासलामध्येही सिच्युएशन फिफ्टी फिफ्टी आहे. हा भाग ग्रामीण भागात मोडत असल्यामुळे काही प्रमाणात तो शरद पवारांना फेवरेबल वाटतो. एकूणच आत्तापर्यंतचे चार फॅक्टर पाहिले तर सुप्रिया सुळे विरुद्ध sunetra pawar हा लोकसभेचा सामना अतितटीचा असणार यात शंका नाही. त्यातही sunetra pawar यांचं पारडं जड असल्याचं दिसतंय. सुप्रिया सुळे पुन्हा एकदा आपली खासदारकीची टर्म राखणार का? बारामतीमधली अस्तित्वाची लढाई जिंकण्यात सुप्रिया सुळे यांना यश येणार का? की महायुतीच्या फास्ट बॉलिंग समोर महाविकास आघाडीची विकेट पडते की आणखी काही वेगळं, हे तर कळेलच. पण सध्या तरी सुनेत्रा पवारच बाजी मारतील असा डेटा आपल्यासमोर आहे. तुम्हाला नेमकं या नंबर गेमबद्दल काय वाटतं कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायलाही विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे मी मगाशी पण सांगितलं, the politics या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.